बहादर जनता नक्कीच त्यांच्या पाठीमागे उभं राहून शने पंढरपूरच्या विठ्ठलासारखी त्यांना विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण हा भाग गेल्या अनेक दिवसापासून शने मागास असून शने कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. तरी हा सुजलाम सुफलाम आणि महाराष्ट्राच्या नकाशावर आदर्श करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून शने येथील बहादर जनता नक्कीच त्यांना निवडून देणार आहे आणि ते तसे तयारीला देखील लागलेले आहेत. राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार विचार घेऊन शने राजकारणात सक्रिय झालेले असल्यामुळे जनता हीच माझे दैवत मानून शने ते या किदा ते या केज विधानसभेच्या रणसंग्रामामध्ये नक्कीच उतरणार आहे. साहेब हे महान असे डॉक्टर असून शने रुग्णसेवेच्या माध्यमातून शने त्यांना येथील बहादर जनता दैवत मानते, कारण ते अत्यंत शांत संयमी व अत्यंत शांत संयमी व सगळ्याची मिळून राहत असल्यामुळे त्यांना नक्कीच विधानसभेची विधानसभेच्या माध्यमातून श्री संधी मिळून येऊ शकते. तरी त्यांना आपण विचारू, केज विधानसभा ही बीड जिल्ह्याच्या सहा विधानसभे सहा विधानसभापैकी एक नामांकित विधानसभा म्हणून श्री पाहिले जाते आणि ह्या भागाचा विकास खुंटलेला दिसत आहे. आपल्या माध्यमातून श्री येथील जनता विधानसभेच्या सभागृहामध्ये नक्कीच पाठवले शहराला नाही तर येथील बहादर जनतेने आपल्याला संधी दिली तर हा भाग सुजलाम सुफलाम करून तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी व सर्व समाजाचे सर्व समाजाचे ते लक्षात घेण्यासाठी आपण संधी दिली तर विधानसभेच्या माध्यमातून काय काय उपाययोजना करता या केज विधानसभेसाठी?
सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये मुद्दे अनेक आहेत, एका मुद्द्यावर बोलण्यासारखं म्हणजे असं काही नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जर ऐकल्या तर आपल्याला सर्व काही लक्षात येतं. त्याच्यानंतर जर मतदारसंघामध्ये पाहिलं म्हणजे सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे बेरोजगारींचा. केज तालुक्यामध्ये अनेक युवक आहेत, अशी कुठे केजमध्ये कंपनी नाही, एम I D C नाही, त्याच्यामुळं बेरोजगार युवकांना त्या ठिकाणी बाहेर जावं लागतं नोकरीसाठी. त्यासाठी केज मतदारसंघाच्या जे विकासाचं शाश्वत विकास चं जे व्हिजन आहे ते मी आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर घेऊन जाणारच आहे.
जर येथील केज विधानसभेच्या माध्यमातून बहादर जनतेने आम्हाला सभागृहामध्ये पाठवण्याची संधी दिली तर विकासापासून वंचित असलेल्या केज विधानसभेच्या माध्यमातून विकासाचे मॉडेल बनवून एक आदर्श केज विधानसभा म्हणून महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर आदर्श करून दाखवेल अशी बेनक्या लाईव्ह दिवसला माहिती देताना केज विधानसभेच्या माध्यमातून इच्छुक असणारे डॉक्टर राहुलजी शिंदे साहेब लाईव्ह दिवसला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.